अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने उल्हासनगर येथील शहरी बेघर निवारा केंद्र येथे जनसंकल्प फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अल्पोहार वाटप करण्यात आला होता. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना युवा सेनेचे नेते बाळा श्रीखंडे उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष सुहास बनसोडे, उपाध्यक्ष वकील मंगेश टपाल, सचिव ज्योत्स्ना गाडे, खजिनदार प्रज्ञा बनसोडे यांनी आयोजित केला होता. तसेच समाज उन्नती संस्थेचे बाळकृष्ण शिंदे, कार्याध्यक्ष कैलास निकम व व्हॉइस ऑफ मीडियाचे उल्हासनगर तालुका अध्यक्ष कैलास झालटे उपस्थित होते. यावेळी आलेल्या कार्यक्रमात विविध मान्यवरांनी उपस्थित राहून आपल्या विचारांची मांडणी केली. आपल्या भाषणातून स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करून दिले. कारगिल शहीद सैनिकांचे सन्मान करण्यात आले व महापुरुषांना हार फुलं अर्पण करून त्यांच्या विचारांची आठवण केली. तसेच कार्यक्रमात स्थानिक समाजातील विविध क्षेत्रांतील मान्यवरांची उपस्थिती होती, ज्यामध्ये शिक्षण, प्रसारण आणि सामाजिक क्षेत्रातील प्रतिनिधींनी योगदान दिले. काय आहे अधिक माहिती जाणून घेऊया. Bureau report, Ulhasnagar.
निमित्ताने जनसंकल्प फाउंडेशन यांच्या वतीने शहरी बेघर योजना जी महानगरपालिका चालवते, गोरगरीब बेसहारा लोकांना इथे सहारा दिला जातो. चांगल्या पद्धतीने त्यांची उपजीविका इथे केली जाते. त्यांना अन्नपदार्थ वगैरे असे चांगल्या पद्धतीने पुरवले जातात आणि त्यांची देखभाल केली जाते. त्यामध्ये जनसंकल्प फाउंडेशन तसेच संघर्ष समाज उन्नती संस्था अशा अनेक संघटनांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या देशामध्ये अशी परिस्थिती ओढवता कामा नये की आपले मातापितांना आपण अशा आश्रमामध्ये सोडून दिलं पाहिजे. त्यांचं पालन लालन पोषण कोण करणार, तर ती आपली जबाबदारी म्हणून सर्वच नागरिकांनी ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आपल्या आईबापांचे लाड केले पाहिजे, त्यांचं संगोपन केलं पाहिजे. आणि सर्वात प्रथम म्हणायला गेलं तर देवामध्ये प्रथम देव तेच आहेत, कारण त्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे. म्हणून आपलं प्रथम देव त्यांना मानून त्यांचं लालन पालन पोषण सर्वांनी करावं. एवढं बोलून मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पंधरा ऑगस्ट निमित्ताने आपणास हे सर्वांना इथे जमलेल्या उपस्थित गणांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
आज पंधरा ऑगस्ट सत्तेच्या अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे आणि आजच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही इथे उल्हासनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत आता बेघर निवारा केंद्र आहे, ज्या ठिकाणी आश्रम आपला, या आश्रमामध्ये बरेचसे आपले तीस आपले लाभार्थी आहेत. त्या लि तीस लाभार्थ्यांचा आम्ही काल इथे कार्यक्रम झाला वृक्षारोपणाचा. तर त्या कार्यक्रमामध्ये माननीय उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त आले होते.
आणि संपूर्ण महानगरपालिकेचा स्टाफ होता इथे. तर त्यानिमित्त आम्ही कार्यक्रम केल्यानंतर आम्हाला हे पण मंडळी दिसले इथे. आम्ही विचार केला जर का आपण पंधरा ऑगस्ट निमित्त कार्यक्रम जो आहे संपूर्ण देशभर साजरा केला जातो, पण हे पण भारताचे नागरिक आहेत, त्यांनाही आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आम्ही असा विचार केला की कुठे चौकामध्ये किंवा कुठल्या एखाद्या राजकीय पक्षा किंवा एखाद्या मोठ्या अशा पब्लिकसमोर साजरा न करता आम्ही असा विचार केला की आपल्या फाउंडेशनच्या निमित्ताने छोटंसं आपण एक खाऊ वाटपचा कार कार्यक्रम आपण जर का ह्या आश्रममध्ये केला तर कसं होईल असा मी काल विचार केला. आणि त्या माध्यमातून आपण छोटासा असा कार्यक्रमात आम्ही प्लॅनिंग करून आम्ही तीस लाभार्थ्यांना छोटंसं आम्ही फूड पॅकेट तयार केलं आणि संघराज उन्नती स सामाजिक संस्थाचे अध्यक्ष होते आहेत, त्यानंतर स भारतीय स्वयं स स्वयंसेवक संघाचे अध्यक्ष आहेत, पत्रकार बंधू आहेत त्या ठिकाणी. त्यानंतर मग इथे माननीय शहर युवा शहर अध्यक्ष शिवसेना गट बाळा बाळासाहेब सेकंडे साहेब हे पण होते. त्या सर्वांना आम्ही विचारात घेऊन आम्ही आजचा जो कार्यक्रम आहे ह्याचा पंधरा ऑगस्टचा तो आम्ही ते कार्यक्रम साजरा केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आम्हाला असं वाटतं की जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना थोडंसं आपण दोन घास आपण गोड दिले तर मला असं वाटतं आजचा कार्यक्रम हा पंधरा ऑगस्टचा आपला चांगल्या प्रका प्रकारे आपण चांगला के साजरा केला असं मला आम्ही प्लॅनिंग करून आम्ही आजचा कार्यक्रम केलेला आहे, छोटा कार्यक्रम केलेला आहे. त्या कार्यक्रमाला निमित्त मी तुम्हाला दोन शब्द माझे मांडण्याचा प्रयत्न केलेले आहे. हा कार्यक्रम छान आणि एकदम मस्त साजरा केलेला आहे. धन्यवाद.